अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर अ, मंडळी, आज अ, आहे रविवार आणि विशाल आलेत ऑफिसमधनं. विशाल पण खूप थकून आलेत आज ऑफिसमधनं. आणि त्याच्यानंतर आमचं थोडं बाहेर काम होतं, आम्ही ते काम करण्यासाठी गेलो होतो. अ, काम झालं आणि आता असं थोडं थोडं बिझी असेल रुटीन. या व्यतिरिक्त मग आज म्हटलं विशाल व्हिडिओला आपण सुरुवात केली पाहिजे. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ शूट नाही केला आम्ही, कारण व्हिडिओ होते म्हणजे नाशिक हे इगतपुरीचे व्हिडिओ थोडे लेट होत येत होते, त्याच्यामुळे व्हिडिओ पेंडिंग होते. मी म्हटलं ठीक आहे चालेल, दोन दिवस नाही शूट केलं तरी होऊन जाईल. तर मग शूट नव्हतं केलं, मग आज व्हिडिओची सुरुवात केली आहे आणि मग आराम झाला थोडा, छान वाटतंय का नाही विशाल?
हम्म.
या व्यतिरिक्त
खूप दिवसानंतर मला पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये आता.
नाही, तलावपालीच्या व्हिडिओमध्ये होते ना, म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये सगळ्यांनी व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. काल तलावपालीच्या व्हिडिओमध्ये नव्हते तुम्ही, दोन्ही व्हिडिओमध्ये होते. होते विशाल व्हिडिओमध्ये. विशाल बोलताय मी व्हिडिओमध्ये नव्हतं, तर नाही, विशाल दादा व्हिडिओमध्ये होते. आणि इकडे आहे आरविश, टी व्ही बघायचं काम चाललं आहे आरविशचं. तर मग आज काय आहे किंवा मी काय करणार आहे ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल थोडक्यातच. आणि मला ही गोष्ट शेअर करूशी वाटते तुमच्याशी, म्हणून मी करणार आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपण जेव्हा म्हणजे एखादी अशी चांगली साडी घेतो, त्या साडीची कॉस्ट पण जास्त असते, म्हणजे तीन हजार, पाच हजार, सहा हजार. तुम्हाला माहिती आहे साडीचे प्राईस तर खूप जास्त असते, विशेष करून पैठणी असते ती. तर पैठणीचे प्राईस तुम्हाला माहिती आहे जास्त असते आणि त्या घरी धुतल्या जात नाहीत. किंवा कोणतीही डिझायनर साडी असो, पार्टीवेअर साडी असो, किंवा मग बनारसी सिल्क असो किंवा टिश्यू पेपर सिल्क असो, पैठणी असो, कांजीवरम असो, कोणत्याही प्रकारच्या साड्या असो, ह्या आपण जेव्हा यूज करतो तेव्हा आपण त्या घरी धुवू नाही शकत, घरी वॉश नाही करू शकत. तर मग ह्या बाहेर ड्रायक्लिनला द्यावं लागतात. आणि तुम्हाला आजकाल माहिती आहे ड्रायक्लिनचा खर्च हा खूप जास्त आहे. एक चांगली साडी ड्रायक्लिनला द्यायची बाहेर आमच्या इथे तरी दीडशे दोनशे रुपये घेतात आणि बाकीच्या ठिकाणी तर जास्त आहेत. मी म्हणजे आमच्या श्रीनगरमध्येच पाहिलेले, तिथे साडेतीनशे चारशे रुपये पण घेतात साडी ड्रायक्लिन करायची. आणि सोबतच ह्या सगळ्या साड्या जर आपण एकत्र दिल्या, म्हणजे चार तीन चार जरी साड्या दिल्या तरी आपल्याला हजार दीड हजाराचा फटका हा आरामात बसतो. तर मग त्याच्यासाठी म्हणजे ह्या गोष्टी मी तर साडी जास्त नेसत नाही, तुम्हाला माहिती आहे. काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल तर यूट्यूबचं चॅनल आहे, काय काय आपण क प्रोग्राम वगैरे करतो किंवा मग शूट करायचं असतं त्याच्यासाठी साडी नेसली जाते. इतर अदरवाईज साडी मी मी तरी जास्त घालत नव्हते, तर माझ्या सगळ्याच सगळ्या साड्या तशाच कपाटामध्ये असतो होत्या पहिल्यापासून. हे मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलेलं आहे. पण आता रिसेंटली मी तुम्ही पाहिलं शेफालीच्या लग्नाला गेले, आरवीसच्या बड्डेला गेले, त्याची माझी गोल्डन टिश्यू सिल्क साडी आहे. तर मग ती मला ना वॉश करायची होती. तर मी म्हटलं की हिला वॉश करण्यापेक्षा मी या गोष्टी घरी करते. मला जसं कोणता कपडा चांगला वाटतोय, म्हणजे विशालचे असो, नवीन शर्ट असो, काही का असे ना, नवीन जे कपडे असतात ते पहिल्यांदा मी तशीच धुते. म्हणजे ड्रायक्लिन जे करायचं ते घरी आपण करू शकतो. तर ह्या गोष्टी मी करत असते नेहमी. तर म्हटलं आज ठीक आहे तुमच्यासोबत पण ह्या गोष्टी शेअर करते. तर मग चला मी ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा.
मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता, ही माझी golden tissue paper silk sari आहे आणि हिला मला ड्रायक्लीनला द्याय म्हणजे करायची आहे. तर मी घरच्या घरीच करते, मी बाहेर पैसे घालवत नाही ड्रायक्लीनसाठी. तर म्हटलं तुमच्यासोबत पण ही गोष्ट शेअर करून द्यावी आणि तसं मी तुम्हाला पहिले सगळं सांगितलंच आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता साडी किती घाण झालेली आहे, कारण ही साडी घालून मी खूप डान्स केलेला आहे भरपूर वेळा. शेफालीच्या लग्नात पण मी हीच साडी घातलेली होती, Aarvishच्या बर्थडेला पण घातली होती. तर मग खूप घाण झाली ही साडी. तर म्हटलं ठीक आहे चालेल ड्रायक्लीन. ही माझी साडी आहे, ही पण तुम्ही बघू शकता घाण झाली आहे खूप. ही तर मी दिवाळीच्या वेळेस घातली होती आणि आता हळदीला घातली, पण दोनच टाइम घातलेली आहे, तरी पण ती घाण झाली खूप. कारण मेन तिचे जे खालची जी फॉलची हे असते, पट्टी असते बघा, तीच खराब झाली आहे आणि मातीने झाली आहे खरं तर. कारण मी इगतपुरीला गेले होते, तिथे खूप माती होती, तर त्या मातीने ही साडी खराब झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मग ही तुम्ही बघाल की ही टिश्यू पेपर सिल्कमध्ये साडी आहे आणि ही डिझायनर साडी जिम्मीचू पॅटर्नचे आहे. तर या दोन्ही पण मी घरी कशा धुते ह्या मी तुमच्यासोबत शेअर करते आता. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर त्यासाठी मी घेतले आहे वाटिका शॅम्पू, पाच घेतलेत मी हे शॅम्पू. आणि या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कोणता पण शॅम्पू घेऊ शकता. तर मग मी हे विशालला सांगितलं होतं की हे घेऊन या आणि हे एक रुपयाला एक, एक रुपयाला एक पाऊच आहे. तर हे तसे पाच पाऊच आहेत पूर्ण. हे पाच रुपयाचे मी शॅम्पू घेतले. आज आपण फक्त पाच रुपयामध्ये साडी घरच्या घरी तुम्ही ड्रायक्लीन कशी करू शकता हे बघ बघणार आहोत. तर चला मग कशी करणार आहे तुम्हाला दाखवते. हे पाऊच तर पहिले मी खोलून घेते सगळे. इथे झूम करा डायरेक्ट याच्यावरती. इथंच. हे मी तीन पाऊच यूज करते, टोटल पाच पाऊच आहे, पण मी हे तीनच यूज करते कारण मला दुसऱ्या साडीला दोन पाऊच टाकायचे त्यासाठी. माझा मिठ्ठू इथे मला त्रास देतोय खाली पायाजवळ. तर तुम्ही इकडे बघू शकता हे पूर्ण मी टाकून घेतलंय आणि हे एक बकेट पाणी घेते मी त्याच्यामध्ये टाकायला.
तर याच्यामध्ये मी लगेच मीठ टाकते, म्हणजे शॅम्पूचं पाणी कर करते मी साईड बाय साईड, आणि याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. बघा असं एवढं तरी मीठ टाकायचं आपण, आणि हे मस्त एकत्र करून घ्यायचं. हम्म, शेट आले आमचे. <laughs> काय मग काय करते मम्मा?
आरू हाय कर सर्वांना.
हाय कर बेटा सर्वांना. बसायचं नाही याच्यामध्ये. तर ही साडी मी पूर्ण अशी पूर्ण घडी होती, मग खोलून घेतली हिला. अशा शॅम्पूच्या पाण्यामध्ये साडी धुतली ना कारण ड्रायक्लीनला देण्याची गरज पण नाही राहत, आणि या व्यतिरिक्त तिची शाईन पण नाही जात. आपण बाहेर एवढे पैसे देतो धुतो, पण हे पण बेस्ट ऑप्शन आहे घरातल्या घरात. इकडे बघा तुम्ही साडी किती घाण होती, दिसत असेल तुम्हाला. तर मंडळी, तर तुम्ही बघितलं मी साडी शॅम्पूच्या पाण्यात धुतली आहे. मला वाटतं थोडं पाणी अजून ॲड ॲड करावं लागेल याच्यामध्ये, ते पाणी थोडं कमी होतंय म्हणून अजून याच्यात थोडं पाणी टाकेल. आता दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे ही साडी मी भिजायला टाकली. आता बरोबर हिला मी अर्धा एक पाऊण तास भिजून देईल आणि मग धुवेल, म्हणजे ती पटकन निघून जाईल. बघा आताच तुम्ही बघू शकता निघायला सुरुवात झाली तिची फॉल. हे बघा, फक्त अशी चोळते लगेच निघते ती ना विशाल.
हम्म.
अजून जर भिजवली तर अजून छान निघेल ती. ही किनार तुम्ही आत्ता बघून घ्या, मी नंतर तुम्हाला दाखवेल ही किनार जेव्हा मी तिला वॉश करेल तेव्हा.
याच प्रकारे मी याच प्रकारे ती दुसरी याच प्रकारे मी ती दुसरी साडी आहे जिम्मीचू पॅटर्नची, ती पण धुवून घेईल. ती डिझायनर साडी आहे, पार्टीवेअर आहे. आणि आमचे सेट आलेत, आमच्या सेटला याच्यामध्ये आंघोळ करताना तो याच्यात बसतो ना. ही गोल्डन कलरची साडी मी वेगळ्या साईडला भिजवून ठेवली आहे आणि ही जी माझी साडी आहे ती पण मी एका साईडला भिजवते. तर सेम प्रोसेस तशीच करते मी. पुन्हा हे मी मीठ घेतलंय. मला अजून एक ड्रायक्लीन करण्याची पद्धत माहिती आहे, पण ती मी कधीतरी नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. पण हे मला इझी वाटतं आणि म्हणजे मला ही बेस्ट वाटतं म्हणून मी हे पटकन करते. पण एक पद्धत मला अजून पण माहिती आहे, जे आपले रिटा असतात ना, रिटाने पण साडी धुवू शकतो रिटाच्या पाण्याने, ते तर एकदम नॅचरल आहे. आणि ते कधी जर मला झालं शक्य तर मी नक्की तुम्हाला शेअर करेल, कारण माझ्या घरात रिटा नेहमी असतो, त्याचा काय उपयोग आहे मी नेहमी कधीतरी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेल, पण दाखवेल मी. ती एक पद्धत आहे, ती पण मला एक चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आणि ही पद्धत मला माझ्या वहिनीने सांगितलेली आहे. माझी वहिनी साड्या अशाच घरी धुते, तर मग तिने वहिनीने मला सांगितली होती, गुड्डीताई म्हणे बाहेर एवढं पैसे देण्यापेक्षा घरी आपण असं असं करू शकतो. मग मी ट्राय करून बघितलं तर रिझल्ट आहे आणि छान आहे. मग चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू ही गोष्ट. हे बघा ही साडी किती घाण आहे, तुम्ही बघून घ्या, पूर्ण माती लागलेली आहे तिला फॉलला, आणि दोनच टाइम घातले ते हाल झाले तिचे.
तुम्ही इकडे बघू शकता, काही कलर वगैरे काहीच जात नाहीये, काही नाही, फक्त मैल निघतो तिचा पाण्यात टाकल्या टाकल्या. Aarvish शेट आलेत, हे बघा लगेच निघते, अशी हातावरती चोळली तरी निघते. आणि हा याच साडीचा ब्लाऊज आहे, तर ब्लाऊज पण टाकते मी त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे माझ्या दोन्ही पण साड्या भिजवून झाल्यात आणि मी आता जेवण करून घेते, तोपर्यंत या साड्या छान भिजतील आणि मग जेवण झाल्यानंतर मी धुवेल त्यांना. तर मंडळी, ही साडी मी भिजवून ठेवलेली आहे, जवळजवळ आता अर्धा एक तास झालाय. तुम्ही बघू शकता फॉलची माती सगळी निघून गेलेली आहे. हे बघा, कुठेच मैल दिसत नाहीये, थोडं थोडं दिसतोय तर तो पण निघून जाईल. आणि पाणी बघा, तुम्ही पाणी बघू शकता कसं दिसतंय, <laughs> पूर्ण घाण. तर आणि ही अशी मी थोडी माझी माती जास्तच लागून आहे त्याच्यासाठी अशी हातावर चोळते फॉल फक्त साडीची, लगेच निघते, स्वच्छ निघते. आणि तुझं काय काम आहे इथं? हळू पडशील बाळा. अशी चोळून लगेच निघून जाते. अशा प्रकारे पूर्ण साडी तुम्ही चोळून घेऊ शकता. बघा पूर्ण निघाली आहे साडी, कुठेच घाण नाही दिसत आहे आता. मेन जो साडीचा फॉल असतो तोच जर स्वच्छ असेल म्हणजे झाली साडी स्वच्छ आपली. बाकी मध्ये काय डाग वगैरे डाग तर लागलेलेच नव्हते हिला काही, त्यामुळे जर ते डाग असते तर तिथे पण आपण थोडंसं चोळून घेतली असेल तर ताबडतोब निघाली असतील साडी. आणि पुढच्या साईडने तुम्ही बघा, पुढच्या साईडने पण मस्त निघाली आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हम्म, छान निघाली. ठीक आहे, चला. आणि दाखव इकडे. अशा प्रकारे ती साडी पण मी धुवून घेते स्वच्छ पाण्यातून. हे Aarvish मध्ये मध्ये आहेच काम करतो, त्याचं चालू आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन्ही साड्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते बाथरूम. तर इकडे तुम्ही बघू शकता साडी धुवून झाली आहे आणि कुठेच माती नाही राहिली साडीला, साडी एकदम स्वच्छ निघाली आहे. आणि मेन म्हणजे तिची कलर पण नाही गेलेला किंवा ब्लाऊज होता ब्लाऊजचा पण कलर नाही गेला. ओ तर अशा प्रकारे माझ्या दोन्ही साड्या स्वच्छ धुवून झाल्यात, तुमच्यासोबत पण मी शेअर केलं. आणि या साडीला या साडीला इस्त्रीची गरज नाही आहे, पण हिला इस्त्रीची गरज लागेल. तर मी आता त्यांना सुकत घालते आणि माझ्या घरात सुकायला जागा आहे, रात्रभर सुकतील त्या. तर मग उद्या तुम्हाला फायनल लुक दाखवेल मी. तर ठीक आहे, भेटते थोड्या वेळात तुम्हाला. खाली व्यवस्थित ठेवून देते, पाणी निथळून जाईल म्हणजे सुकायला योग्य. तर अशा प्रकारे दोन्ही साड्या धुवून झाल्यात आणि साड्या एकदम स्वच्छ निघाल्यात. ना कुठे साड्यांचा कलर गेला ना ब्लाऊजचा कलर गेला, काहीच नाही, एकदम व्यवस्थित. आणि चमक पण अजून तरी मला तशीच दिसते साडीची. तर मग अशा धुवून झाल्यात आणि लगेच सुकायला टाकून देते. ही तर नेटची साडी, हिला तर प्रेसची काही गरज नाही लागणार, जिम्मी जिम्मीचू साडी आहे ती, पण ही आहे, हिला प्रेसची गरज लागेल. तर बघेन मला घरी करता आली तर घरी करेल, नाही तर बाहेरून करून आणेल. तर तुम्हाला फायनल लुक मी थोड्या वेळात दाखवते आणि भेटते थोड्या वेळात तुम्हाला. तर ही साडी पण तुम्ही बघू शकता, भिजवलेली आहे मी खूप केव्हापासून. हिची फॉल दाखवते मी तुम्हाला. ऐ अरो, हे बघा, हिची पण फॉल निघाली आहे, पूर्ण माती निघाली हिची फॉलची. थोडीशी आहे तर ती पण निघून जाईल. निघते लगेचच. करा बंद. किती घाण निघालंय साडीचं. हे पाणी मी लगेच टाकून देते. तर मंडळी चला दोन्ही साड्या धुवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर ही साडी एकदम स्वच्छ निघाली आहे आणि तिला अशी पाण्यामध्ये मस्त हे करून घेतली.
हे बघा, चमक वगैरे कलर वगैरे काहीच नाही गेलेला, एकदम मस्त निघाली आहे. आणि जेव्हा सुकायला टाकेल, सुकेल तेव्हा तुम्हाला फायनल लुक दाखवते. आता ही दुसरी पण तशीच धुवून घेते मी. चला तर मंडळी, साडीचं पाणी पूर्ण निथरलंय आणि ह्या मी सुकवायला घालते. इथे माझ्याकडे आहे सुकवायला, वरती पण आहे स्टँड आमचं कपड्यांचं सुकवण्यासाठी, आणि इकडे बाहेर पण आहे, तर बाहेरच टाकते मी. या मस्त अशी घडी करून घेतली आहे. वरतीच टाकू का विशाल? वरतीच टाकते. तर आणि इथे कपडे ठेवलेत त्याच्याबद्दल विचारशाल तर किचन धुवून घेतलेला आहे आणि माझा किचन असा घाण कधी नसतो, तेलकट वगैरे असं काय नसतो. ठेवलं तर चालतील कपडे तिथे, कारण तेवढं स्वच्छ असतो माझा किचन नेहमीच. साडी आपण बोलतो अंगावरती साडी खूप छान दिसते, पण खरं सांगायचं साड्यांना तसं जपावं पण लागतं, तेव्हा तर साड्या छान राहतात. कारण माझ्या दहा दहा मंडळी, तुम्ही पाहिलं की मी साड्या धुतल्या, बाहेर सुकत घातल्या, तर रात्रभर ते सुकूत सुकतील वाऱ्याने, आणि नाही सुकल्या तरी सकाळी फॅनखाली सुकून जाईल. सुकतात कपडे, असं काय नाही की नाही सुकत म्हणून. तर मग त्याच्यानंतर मला थोडं काम होतं, म्हणजे मी भांडे आधीच घासले होते, किचन आधीच साफ करून घेतला होता, मग त्याच्यानंतर कपडे धुतले आणि मग परत आता लादी वगैरे पुसली, सगळं आवरलं घरातलं. आता मला भाजी वगैरे साफ करून ठेवायची आहे. तर व्हिडिओ मी इथे सेंड नाही करणार, कारण मला उद्या तुम्हाला साड्यांचा फायनल लुक दाखवायचा की साड्या कशा प्रकारे केल्यात. आपण घरच्या घरी ड्रायक्लीन नाही म्हणू शकतो, पण त्या पद्धतीने आपण साडी स्वच्छ करू शकतो किंवा ड्रायक्लीनचा पैसा पैसे हे जे आहेत ते वाचवू शकतो, असं माझं थोडक्यात तुम्हाला सांगण्याचे प्रयत्न आहेत. तर ठीक आहे, उद्या आता मी उद्याच तुम्हाला डायरेक्ट साडी, एक साडीला प्रेसची गरज नाही, पण एका साडीला प्रेस करावं लागेल. तर बघेल, जर मला घरात करायला झालं तर घरी करेल, किंवा मग जर बाहेरून जमलं तर बाहेरून करून आणेल. जे असेल ते उद्या तुम्हाला मी सांगेल. तर चला मग नेक्स्ट मॉर्निंगला बोलते तुमच्यासोबत. तर आज आहे मंडे आणि सगळ्यांना माझ्याकडनं गुड मॉर्निंग. <laughs> कारण आता हा व्हिडिओ सकाळचा शूट होतो आहे. कालचा रात्री तुम्हाला दाखवलं की मी साड्या धुतल्या, सुकत घातल्या आणि त्याच्यातली एक साडी लगेच मी सकाळी विशाल ऑफिसला निघाले होते, तर विशालला सांगितलं की ही प्रेसला टाकून द्या, जेणेकरून मला दुपारी तिचा फायनल लुक तुम्हाला दाखवता येईल की ती म्हणजे घरच्या घरी धुतल्यानंतर कशी दिसते, अगदी ड्राय क्लीन करून आणल्यासारखीच दिसते, म्हणजे बाहेरून धुवून आणल्यासारखी. तर मग घरातल्या घरात आपण कमी पैशांमध्ये साड्या कशा, ज्या हेवी साड्या आहेत त्या कशा धुवू शकतो, तर ह्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगितल्या. तर या साडीचा मी इकडे Aarvish आहे आणि Aarvishची पण मस्ती चालू आहे, म्हणून मी ही ती साडी प्रेस घरी नाही केली, तिला बाहेरच दिली. आणि प्रेसचा किती खर्च आहे आमच्या इथे ते पण मी तुम्हाला सांगते आणि तसं सांगेलच मी.
तर मंडळी, ती साडी मी खाली प्रेस करायला दिलेली आहे, तर मी ती आता जाऊन घेऊन येते. आरविश मी जाते, त्यासोबतच मला थोडं काही सामान पण आणायचं आहे घरातलं, ते पण घेऊन येते. आणि वाजलेत, उशीर झाला आज मला घरातलं सगळं आवरताना, कारण मला फ्रीज डीप क्लिनिंग करायचं होतं, मग मी ते सकाळी ते करून घेतलं. म्हणजे आंघोळीच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर बरं वाटतात, नाही तर मग परत पूर्ण दिवस असं थकल्यासारखं वाटतो. म्हणून मग मी काय करते, आंघोळीच्या आधीच ह्या सगळ्या गोष्टी आवरून घेते. तर घरातले सगळे कामं झाले होते, पण मला फ्रीजची डीप क्लिनिंग करायची होती. मग मी फ्रीज काय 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 देऊ, काय तू डान्स कर, डान्स कर. अच्छा, आणि ऐक ना Aarvish, ऐक ना, बांगुडी कसं करायचं? हं? असं कसं मम्मा कशी करते बांगुरी, बांगुरी कशी करते? आ ए ते नाही, ते नाही, इकडे तुम्हाला फक्त पहिले बांगुऱ्या करून दाखव. बाया माझ्या बांगुऱ्या मागतान गो. ए मोबाईल, Aarvish ऐकत नाही, रडरड चालू आहे त्याची, मोबाईल पाहिजे त्याला. आणि बांगुऱ्या कसा करतो थोडक्यात तुम्हाला दाखवलं, पण जेव्हा जर तो करत असेल ना तर तेव्हा मी पूर्ण शूट करून ठेवेल आणि ती क्लिप नंतर ॲड करेल. पण खूप छान करतो, म्हणजे जसं मी करते असं असं त्या शॉर्ट रीलमध्ये तो सेम तसंच करतो. आया माझ्या बांगोऱ्या मागतात ग, असं भारी करतो ना, मला हसायला येतं कधी कधी. विशाल मी खूप हसत होतो रात्री की कसा करतोय म्हणून. आणि जसं मी असं असं करून बोलते ना, तर तसंच मोबाईल घेतो आणि असं असं करून बोलतो. तर ते पण आम्हाला खूप पाहायला छान वाटतं दोघांना. आम्ही दोघंजणं खूप हसतो ह्या गोष्टी करून. म्हणजे मी बोलते तसंच तो बोलायचा प्रयत्न करतो का, म्हणजे असा मोबाईल पकडतो आणि अ करत असतो. तिकडे बघा साडीची काय हल्लत केली त्याने, दाखवते आणि कशी फेकून दिली आहे. मी एवढी रात्री मेहनतीने धुतली आहे तिला, आणि माझ्या आरूने बघा तिचं काय काम करून ठेवलं आहे. मंडळी, मी साडी जस्ट घेऊन आले खालून, मला शूट करायला जमलं नाही कारण Aarvish माझ्या हातात होता त्यामुळे. तर ठीक आहे, दाखवते मी तुम्हाला साडीचा फायनल लुक कसा आहे. आणि खरंच असं वाटत नाही की साडी घरच्या घरी धुतली आहे, खूप छान वाटते साडी. आरू हातसप. आणि ही साडी म्हणाल तर इकडे बघा, या साडीची फॉल एकदम स्वच्छ निघाली आहे, कुठेच घाण नाही आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, हे बघा. आणि शॅम्पूचं पाणी होतं त्याच्यामुळे साडीचा जो वास आहे तो पण खूप सुंदर येतोय, खूप छान सुगंध येतोय साडीचा. शॅम्पूचं होतं त्याच्यामुळे. ॲक्च्युली कम्फर्ट टाकलं असतं, बट म्हटलं ठीक आहे साडी शॅम्पू आहे तर गरज नाही या गोष्टीची. आणि तुम्ही इकडे बघू शकता चमक कुठेच कमी नाही झाली साडीची. हे जे डायमंड्स दिलेले आहेत साडीला हे तसेचे तसे आहेत सगळे, आणि चमकतायत खूप, अजून जास्त चमकतायत उलट ते. तर इकडे बघा, तर मग चला, ही पण साडी व्यवस्थित घडी करून कपाटामध्ये ठेवून देते. ॲक्च्युली मला साड्या खूप खूप साड्या मला अशा व्यवस्थित धुवून आणि म्हणजे प्रेस करून वगैरे ठेवायच्या आहेत, कारण भरपूर वेळा साड्या घालण्यात आलेल्या आहेत आणि त्या तशा म्हणजे धुतलेल्या आहेत, काही बिना धुतलेल्या पण आहेत. तर मग त्या मी अशा साईडला एका पिशवीमध्ये काढून ठेवल्यात. जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी धुवून टाकेल. आणि खरं सांगायचं तर ना वेळ खूप पटापट निघून जातो आणि कामं खूप जास्त आहेत माझे. मला घर पण क्लीन करायचं आहे अजून, म्हणजे डीप क्लिनिंग नाही, फक्त वरच्यावर साफ करावं लागेल कारण थोडं जाळं वगैरे आलेलं आहे त्यासाठी. आणि आज तर तुम्ही बघितलं फ्रीज साफ करून घेतला, उद्या मी कपाट बहुतेक साफ करून घेईल. असं एक एक करून माझ्या घरातलं सगळं मी कामावरून घेईल. तर ठीक आहे, चला आरवीची खिचडी बनवायला ठेवली आहे, थोड्या वेळात बोलते मी तुमच्यासोबत. अशा प्रकारे माझ्या साड्या ह्या दोन्ही पण घरी डायक्लीनसारख्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे अगदी नव्यासारख्या साड्या दिसत आहेत मला. आणि कुठे चमक नाही गेली, कुठे काही कलर नाही गेला किंवा शायनिंग नाही गेली, अगदी सेम तसंच आहे. तर ठीक आहे मंडळी, इकडे तुम्ही बघू शकता या साड्या मी असं मस्त ठेवल्यात आणि आता ह्या कपाटात ठेवून देईल. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की घरच्या घरी तुम्ही किती हेवीतली हेवी साडी असेल ते तुम्ही घरच्या घरी पण स्वच्छ करू शकतात, अगदी ड्रायक्लिनसारखे स्वच्छ करू शकतात किंवा घरच्या घरी तुम्ही ड्रायक्लिन कशा करू शकता साड्यांना. आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा थोडा प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आजकाल आता या साडीचे मला साडेतीनशे रुपये खाली सांगितलं, तुम्ही विचारलं की या साडीचे ड्रायक्लिनचे किती पैसे आहेत, तो बोलला साडेतीनशे रुपये. तर तुम्ही अशा जर ह्या दोन साड्या मी दिल्या असत्या तर माझ्या इथेच सातशे आठशे रुपये तर सहजच झाले असते. तर ते मी वाचवलेत आज घरामध्ये राहून. <laughs> तर तुम्ही पाहिलं आणि असं तुम्ही करू शकता घरामध्ये. तर हा माझा छोटासा एक प्रयत्न होता तुम्हाला दाखवण्यासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर बाय.